या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स विमानतळाजवळ होती सत्याऐंशी पंचवीस शून्य सात आता फोरकास्ट उद्या आणि परवा सोलापूर येल्लो अलर्ट आहे म्हणजे की हेवी रेनफॉल आणि धाराशिव मध्ये अहिल्यानगर पण येल्लो अलर्ट आहे धाराशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे शेवटी धारा शिव आणि अहिल्यानगरचे जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे जेव्हा आपल्या आपल्याला स्थानिक प्रशासन महसूल प्रशासन असो पोलीस प्रशासन असो जेव्हा आपल्याला आवाहन करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूसला वाचवण्या बारा तास आठ तास आम्हाला लागला आहे त्यामध्ये आपल्या आम आप सुरक्षितसाठी आम्ही सांगतो आपण मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कच आणि जिल्हा स्तरावर मदत आहे त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्र मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करा पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावमध्ये कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं मी पुन्हा एक सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च इमर्जन टॉर्च विथ बॅटरी इमर्जन्सी लाईट साबुन प्लास्टिक ताडपत्री चादर सातरंजी हडक तिखट मसाले सगळे आहेत हो ते काय काय वस्तूची आवश्यकता आहे ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहोचवणे असो शेल्टर होमची सोयी व्यवस्था असो पाणी पिण्याच्या पाणीचा प्रश्न असो आरोग्याचे प्रश्न असो सफाईचे असो चारा चाराच्या असो सगळे प्रश्न बद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस महसूल प्रशासन पोलीस प्रशासन फील्डवर चोवीस तास आमच्या सोबत उभे होता आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण घाबरण्याचे हे वेळ नाही आहे एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापूरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा आणि थ्री बीएचके लक्झुरियस फ्लॅट चा मेडिटेशन आणि योगा हॉल इव्ही चार्जिंग पॉईंट फुल्ली इक्विप्ड जिमनॅशियम मुलांसाठी लायब्ररी स्टडी सेंटर वॉकिंग ट्रॅक विथ कॉमन गार्डन क्रिकेट टर्फ मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध किमया ग्रुप चे किमया स्वप्न सृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर जुळे सोलापूर संपर्क सत्ताहतर आठशे त्रेचाळीस आठशे